अंबरनाथमध्ये दिवसाढवळ्या घरफोडी झाल्यानं खळबळ माजली. पूर्व भागातील शिवगंगानगर परिसरात शनिवारी संध्याकाळी हा प्रकार घडला. धक्कादायक म्हणजे चोरट्याने चोरी करताना घरातील तिघांवर हातोडीने हल्ला केला. शिवगंगानगर परिसरातील शिवशारदा या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर राहणारे गणेश गायकवाड यांच्या घरात अज्ञात चोरट्याने प्रवेश करून कपाटातील सोन्याचे ऐवज आणि रोख रक्कम घेऊन पोबारा करण्याचा प्रयत्न केला. यावेळी प्रतिबंध करण्यासाठी आलेले राजेश गायकवाड यांच्या डोक्यात चोरट्याने हातोडा मारून त्यांना गंभीर जखमी केले. त्यांना वाचवण्यासाठी आलेले गणेश गायकवाड आणि त्यांची पत्नी रुचिता गायकवाड यांच्यावरही चोरट्याने हल्ला करून त्यांना जखमी केले. या हल्ल्यात जखमी झालेले राजेश गायकवाड यांना सुरुवातीला माहेश्वरी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेलं होतं. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात पाठवण्यात आलं. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेने परिसरात खळबळ माजली असून शिवाजीनगर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. या चोरट्याने डोक्यावर हेल्मेट घातला होता असं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. त्यामुळे पोलीस परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे चोरट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न करीत आहेत.